आपण मराठी न्यूज वीटभट्टी व उस्तोड कामगारांनाही बांधकाम कामगारांसारख्या सवलती द्याव्यात राजू हिप्परगी यांची मागणी कामगारांसाठी काम काम शासनामार्फत अनेक सवलती आणि योजना राबवल्या जात आहेत मात्र तीच सवलत आणि योजना वीटभट्टी कामगार आणि उस्तोड कामगारांना मिळत नाहीत त्यांचाही जगण्याचा संघर्ष तितकाच कठीण असून शासनाने या कामगारांनाही बांधकाम कामगारांसारख्या सवलती मिळवून द्याव्यात अशी जोरदार मागणी सिंदूर विकास सोसायटीचे माजी चेअरमन श्री राजू हिपर्गी यांनी केली ते पुढे म्हणाले जत तालुक्यातील सिंदूर उमराणी गुगवाड व बसर्ग या चार गावांसाठी म्हषाळ योजनेचे पाणी मंजूर असूनही अद्यापही योजनेचा मागमोस नाही या भागातील शेतकऱ्यांना पाण्याअभावी मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे शासनाने या योजनेअंतर्गत त्वरित पाणीपुरवठा सुरू करावा अशीही मागणी त्यांनी केली तसेच वरील गावातील रस्त्याची अवस्था अत्यंत दयनीय झाली आहे अनेक रस्त्यावर मोठे मोठे खड्डे पडले असून वाहतूक धोकादायक झाली आहे जाळी टाकून रस्त्याची दुरुस्ती केली जात असल्याचे केवळ दाखवायचे काम सुरू असून प्रत्यक्षात रस्त्याची अवस्था आहे या रस्त्याची तातडीने डागडुजी व दुरुस्ती करावी अशी मागणी श्री हिप्परगी यांनी केली शासनाने या मागण्यांकडे गांभीर्याने लक्ष देऊन योग्य त्या उपाययोजना तातडीने कराव्यात अन्यथा कामगार व शेतकरी वर्गाच्या भावना तीव्र होतील असा इशारा देखील त्यांनी दिला नमस्कार मी माझे नाव आहे राजू हिपरगी माझे गाव आहे सिंदूर सिंदूर सोसायटीचे माझे चेअरमन आहे आणि माझे एक कामगारांच्या सवलतीबाबत एक तीन चार प्रश्न मी शासनाला करणार आहे पहिला विषय आहे पहिला विषय आहे बांधकाम कामगारांना सवलती बाबा बांधकाम कामगारांना किती सवलती द्यायच्या आहेत काय करायच्या आहेत करा त्यात किती भोगस करायचे आहेत करा कोण कामाला जाते कोण कामाला जात नाही सगळ्यांना विनंती करतो कुणी गैरसमजती करून घेऊ नये कारण असं आहे की फक्त बांधकाम कामगार एवढंच नव्हे त्याच्याबरोबर ऊसतुडीचे कामगार सहा महिना त्या घर सोडून तिथं जातात विटभटीचे जे कामगार आहे त्या सहा महिना तिथं जाऊन पडतात आणि शासनाने त्या विटभटीचे कामगारांना आणि ऊसतोडीचे कामगारांना काय केले काहीच केलं नाही आणि आम आमचे सांगली जिल्ह्यामध्ये मंत्रीचे दुष्काळच पडतोय आमचे देवेंद्रजीनी मुख्यमंत्री झालं तर सांगली जिल्ह्याला मुख्य ह्याला मंत्री पदच नसतो गेल्या वेळेला झाला सोलापूरला गेला आता मुख्यमंत्री झाला कोल्हापूरला गेला पालकमंत्री आणि चुकून बेळगाव जिल्ह्याला गेलं नाही हे म्हणजे एवढं बरं झाले म्हणजे चुकून बेळगावला वगैरे दिलं असलं ते कर्नाटक राज्य आहे ते जाऊ दे कोण कामगार मंत्री आहे कोण महसूल मंत्री आहे आमच्या जिल्ह्याला कोण येत नाही का कोणी काय दाद करत नाही माझे म्हणणं एवढं आहे की बांधकाम कामगारांना किती नोंद आहे किती खर्च करायचा आहे काय करायचे करा तो माझे एवढं म्हणणं आहे की जे जत तालुकामध्ये विटभटीचे कामगार किती आहे सहा सहा महिना त्यांनी नवरा बायको पोरं सगळं तिकडच जातात आणि ऊसतोडीचे कामगार किती आहे आणि ह्याची सुद्धा नोंदणी करून त्याला काहीतरी मदत करा ना आणि दहा टक्के लोक कामावर जात नाही त्याला घरात बसून काय घर आहे काय करायचे ते फक्त बांधकाम कामगार आणि जी कामगार मंत्री कोण काम का, ते हे सुद्धा माहिती नाही आणि रोजगार हमीची जी काम आहे आणि तिकडे गेलं की गोगावले साहेबांनी एक येऊन गेलं संपलं आणि रोजगार हमी मध्ये रस्ता घाला आणि हे घाला ते गेला काहीच नाही आणि महाराष्ट्र शासना असतील आमचे ते आमदार पडोळकर साहेब असतील आमचे तालुकामध्ये जे जे किती विटभटीचे जे कामगार आहे आणि ऊसतोडीचे जे कामगार आहे त्या बांधकाम कामगारांच्या बरोबरीनं त्यांचीही नोंदणी करून घ्या आणि विटभटीचे कामगारांना आणि ऊसतोडीचे कामगारांना शासनाची मदत द्या आणि मी काय बोला लागलो शासनाचेवर वर शासन आमचेच आहे त्याच्याबद्दल काही अडचण नाही आणि जिल्ह्याला मंत्रीपद नसलं तरी चालते आमचे शिंदूर उमराणी गुगवाड बसिरगी हा चार गावच्या मैसाळच्या पाणी योजनेचे काय पत्ताच नाही आणि त्याचे टेंडर झालं काय झालं कसं झालं याचे काहीही पत्ताच नाही अनेक वेळा आम्ही पत्र दिले अनेक वेळा उपोषणा केले चार गावच्या पाणी योजनेचे काय झाले याची तेवढं आमदार साहेबांनी लक्ष घालावं आणि ते ह्याचा जत तालुकामध्ये किती ऊसतोडीचे कामगार आहे आणि किती ह्याचा विठभटीचे कामगार आहे त्या सगळ्यांच्या हात जोडून विनंती करतो सगळ्यांच्या बांधकाम कामगारांना कशी नोंद करून घेता त्या पद्धतीने ऊस तोडीचे कामगारांना सुद्धा नोंदणी करून घ्या विटभटीचे कामगारांना सुद्धा नोंदणी करून घ्या त्यांनाही शासनाने काहीतरी सवलती करा आणि शेतमजूर जे आहेत ते बाजूला राहू द्या आणि फक्त माझे म्हणणं एवढं आहे की फक्त विटभटीचे कामगार आणि ऊस तोडीचे कामगार आमचे जत तालुकामध्ये जे आहे तेवढीच आणि जिल्ह्याचं किंवा राज्याचं बोलायला एवढी काय आमची हिंमत नाही मला जी वाटले ती बोलले माझे नाव आहे राजू हिप्परगी मी सिंदूरगावचे माझे चेअरमन आहे याच्यामध्ये काहीतरी चुका झाल्या तर सगळ्यांनी मला माफ करा चांगलं झालं तर आशीर्वाद करा एवढं बोलून थांबतो जय हिंद जय जे महाराष्ट्र जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा